दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार असून प्रत्येक निवडणूक ही महायुती म्हणूनच लढवण्यात येत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ निवडणुकीतही महायुतीचा धर्म म्हणून भारतीय जनता पार्टी पुरस्कृत आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला शिवसेनेचा जाहीर पाठिंबा देण्यात येत असल्याचं शासन नियुक्त बाजार समिती संचालक तथा शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे यांनी जाहीर केलं. या पाठिंब्याबद्दल त्यांना आमदार सुभाष देशमुख यांनी मनपूर्वक धन्यवाद दिले. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील 2 नंबरची अग्रगण्य बाजार समिती असून सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील शेतकरी, व्यापारी, हमाल, तोलार यांच्या हितासाठी आणि कल्याणासाठी या निवडणुकीमध्ये शिवसेना परिवर्तन पॅनलला जाहीर पाठिंबा देत आहे, असंही ते म्हणाले. काही स्वार्थी लोकांनी अघोरी युती करत शेतकरी, व्यापारी, हमाल, तोलार यांना देशोधडीला लावण्यासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी काँग्रेससोबत हातमिळवणी करत पॅनल उभं केलंय. या पॅनलला शेतकरी सभासद बंधूंनी कडाडून विरोध करावा आणि आमदार सुभाष देशमुख तसंच आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन यावेळी मनीष काळजे यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.